कोकण. कोकण म्हणजे पृथ्वी तलावरचा स्वर्ग जणू. या कोकणाचे काय मी गुणगान गाऊ? लेखणीत कितीही शाई होता ती कमीच पडेल कोकणाची स्तुती रचता. पण कोकणाच्या स्तुतीमध्ये सहजा दक्षिण कोकणच दिसतो, उत्तर कोकण त्या मानाने थोडा उपेक्षितच. मग चला पाहूयात उत्तर कोकणाचा रुबाब, निसर्गाचा आणि इतिहासाचा साक्षीदार, रायगड जिल्ह्यातले मुरुड हे ठिकाण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 13 एप्रिल, रविवारचा दिवस आहे. उद्या 14 एप्रिल आहे, त्यामुळे आंबेडकर जयंती आहे, त्यामुळे उद्या पण सुट्टी आहे. रविवार सोमवार अशा लागून सुट्ट्या आलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही विचार करत होतो की पुण्याजवळ आम्हाला कुठे फिरता येईल आणि मग आमचा विचार पक्का झाला की आपण जाऊयात मुरुडला. आणि आता आम्ही मुरुडला येऊन पोहोचलेलो आहोत. दुपारचे 12 वाजलेले आहेत. आणि हे सुधाचंद्रास हॉटेल येताच येताच आम्ही इथे चेक इन केलं आणि अगदी चौपाटीच्या जवळपास आहे, म्हणजे अगदी तुम्हाला समोर दिसते Murud Beach, हे मुरुड चौपाटी जवळच आहे. कोकणात येऊन जर तुम्ही फिश नाही खाल्लं तर मग तुम्ही काय खाल्लं? म्हणून आम्ही पाटील खानावळ, जे अगदी चौपाटी जवळच आहे, गल्ली आहे, त्या गल्लीत ती पाटील खानावळ आहे. मुरुडमध्ये कुणीही विचारलं तर सांगेल. आणि तिथे आम्ही आता आलो आहोत आणि मी ही मागितली, ऑर्डर केलेली आहे सुरमई थाळी. बघू शकता असं तुम्ही अगदी बाहेरच्या बाजूला यांनी हे टेबल खुर्च्या मांडलेल्या आहेत. भरपूर जागा आहे, भरपूर जण एकाच वेळी भरपूर जण बसू शकतात. आणि मुरुडमध्ये ऑथेंटिक फिश कुठे मिळत असेल तर ते इथे मिळतं. त्यामुळे जर तुम्हाला सी फूड ट्राय करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन खाऊ शकता. अजून मी टेस्ट नाही केलेली आहे, चला बघू टेस्ट कशी आहे. सुरमई थाळी मी ऑर्डर केली होती आणि ही सुरमई आहे, छान आहे.
बरोबर, प्रसिद्ध हॉटेल म्हणून त्याच्या दर्जाला आणि किमतीच्या मानाने चव वर्थ नाही वाटली. भुकेल्या पोटी घास खाऊन आम्ही निघालो मुरुडमधील मुख्य आकर्षण पाहायला, जंजिरा पाहायला.
सध्या गोळा बनतोय आमचा. आम्ही आलो तर होतो इथे आता जंजिऱ्यावर जायला आणि जी जवळची फेरी आहे, मला वाटतं एक मुरुडपासून एक 2 किलोमीटरवर असेल ही जवळची फेरी आहे. 2 फेरी बोट आहे तिथून जाण्यासाठी. तर हा जो धक्का आहे, अजून एक आहे तो पुढे राजापुरीमधून, जो पुढे आपल्याला पुढचं जे गाव दिसतंय तिथून आहे. आता दोन्ही ठिकाणी कंडिशन असं आहे, आज रविवार आहे आणि यावेळी लाँग विकेंड आला आहे ना, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. आता इथे आज येऊन आमचा काही फायदा झालेला नाही आहे, कारण ज्या पण आता बोटी निघत आहेत त्या फक्त जंजिऱ्याला बाहेरूनच वळसा घालून येत आहेत, कारण किल्ल्यावर भरपूर गर्दी झालेली आहे, त्यामुळे किल्ल्याच्या आत तरी सध्या सोडत नाही आहेत. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही मुरुडला येत असाल, असा लाँग विकेंड वगैरे असाल तर त्या अकॉर्डिंग तुम्ही प्लॅन करा, कारण अशी सिच्युएशन असते, गर्दी जास्त असले तर किल्ल्यात मग म्हणजे जाता येतं, पण वेटिंग भरपूर असतं, गर्दी लाईन मोठी असते.
या धक्क्याचे नाव खोराबंदर जेट्टी. 9 ते 4:30 या वेळेत दोन्ही धक्क्यांवरून फेरी सर्व्हिस चालू राहते. इथून मोठ्या मोटर बोटी जातात तर राजपुरीवरून छोट्या शिडाच्या बोटी असतात.
दोन्ही धक्क्यांवरून प्रौढांसाठी 100 रुपये तर लहान मुलांसाठी 50 रुपये दर आकारला जातो. आहोटी किंवा खराब हवामानामुळे वेळेपूर्वी प्रवासी वाहतूक बंद करण्यात येऊ शकते. अन्यथा किमान 20 प्रवासी नौकेमध्ये बसल्यानंतर 15 मिनिटांनी बोट किल्ल्यासाठी रवाना होते. राजपुरी धक्क्याच्या मानाने इथे गर्दी कमी असते. येथील बोट मोठी असल्याकारणाने ती किल्ल्याच्या तटालगत जाऊ शकत नाही. त्यासाठी पुन्हा शिडाच्या बोटीवर प्रवासी उतरवून त्याद्वारे त्यांना किल्ल्याच्या प्रवेशद्वारी उतरवले जाते. जंजिऱ्याला भेट देण्याचा प्लॅन आमचा विस्कटलेला असतो, त्यामुळे आम्ही आता काशीद बीचला जाण्याचा प्लॅन बनवतो. वाटेत फार सुंदर पॅलेस दिसतो, पण तिथे प्रवेश निषिद्ध आहे. या पॅलेसची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. काशीद बीच मुरुडपासून 17 किलोमीटर अंतरावर अलिबाग मुरुड रस्त्यालगत आहे. त्यामुळे मुरुडला भेट देताना या बीचलाही हमखास भेट द्या. शिवाय अलिबाग ते मुरुड असा 2-3 दिवसाचा प्लॅनही तुम्ही बनवू शकता, ज्यामध्ये अलिबाग मुरुड दरम्यान असलेली बरीच ठिकाणे तुम्ही पाहू शकता. यापूर्वी अलिबागचा व्हिडिओही आम्ही बनवला होता, तो व्हिडिओही जरूर पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
जंजिऱ्याची भेट आमची आजची राहून गेली, त्यामुळे मग काशीदचा प्लॅन बनवला. आम्ही काशीद बीचवर आलो आणि दुपारची वेळ होती, बरंच ऊन होतं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, <laughs> त्यामुळे असा बराच वेळ झाला असा आराम चालला आहे आमचा. आता ऊन थोडं सौम्य झालेलं आहे, त्यामुळे आता आम्ही जाऊ बीचवर. रत्नागिरीपासून जसं तुम्ही हळूहळू उत्तरेकडे सरकता तसे कोकणातले हे समुद्री वाळूचे किनारे तुम्हाला अगदी काळ्या रेतीचे दिसतील. अगदी तुम्ही इथेही अलिबागपासून जरी मुरुडचा पट्टा जरी घेतला ना तर ती इकडचे सगळेच बीच हे काळ्या वाळूचे आहेत, पण काशीद बीच त्याला अपवाद आहे, कारण इथे बघू शकता तुम्ही अगदी पांढऱ्या रेतीचा हा समुद्र किनारा आहे आणि हीच या काशीद बीचची खासियत आहे.
इथे तुम्ही वॉटर स्पोर्ट्सचा आनंदही घेऊ शकता. सुट्टींच्या दिवसात इथे गर्दी नक्कीच असते. बाकीच्या वेळी एका शांत सुंदर समुद्र किनाऱ्याचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. अलिबाग ते मुरुड दरम्यान जितके सर्व समुद्र किनारे आहेत त्यात सर्वात सुंदर किनारा हाच आहे. एका बाजूला डोंगर तर एका बाजूला समुद्र, शिवाय किनाऱ्यालगत असलेली उंचच उंच सुरूची झाडे या बीचला परफेक्ट बनवते. उत्तर कोकणात पांढऱ्या रेतीचा समुद्र किनारा व नितळ स्वच्छ पाणी असा नजारा दुर्लभ, पण काशीद त्याला अपवाद आहे.
यापूर्वी जेव्हा मी काशीद बीचला आलो होतो त्यावेळी हा ब्रेकर नव्हता. आता हा तुम्हाला जो सेतूसारखा दिसतोय, फ्युचरमध्ये असू शकतं की ते एक पर्यटकांना चालण्यासाठी एक असा ट्रेल बनवतील कदाचित. पण हा जो ब्रेकर आहे याचा मुख्य कारण आहे, कारण तुम्ही बघू शकता इथे समुद्र बघा, अगदी खवळलेला समुद्र दिसतोय. आणि या साईडला बघा जिथे की काशीद बीच आहे, अगदी शांत बीच आहे. तर या ब्रेकरचं कामच असं असतं की ज्या येणाऱ्या लाटा आहेत या लाटांना ब्रेक करणं. त्यामुळे कसं होतं की जी समुद्रकिनाऱ्यावरची जी धूप होत असते लाटांमुळे ती होत नाही.
एवढा वेळ इथे घालवल्यानंतर इथून सूर्यास्त पाहण्याचा मोह काही आवरला नाही. काशीदवरून परत आम्ही मुरुड चौपाटीवर परततो. इथे काही नाच गाण्याचा कार्यक्रम चालू असतो. नंतर समजते की दर शनिवारी संध्याकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत इथले स्थानिक कलाकार इथे त्यांची कला सादर करत असतात. पण हो, तुम्ही इथे फक्त दर्शक नसता, तर जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही स्वतःची कला इथे सादर करू शकता. सकाळी लवकर उठून मी हॉटेलच्या समोरच असलेल्या मुरुड बीचवर येतो. समुद्रकिनारा सर्वात सुंदर कधी दिसत असेल तर तो सकाळच्या पहिल्या प्रहरी. तर इथे काही मी ड्रोन शॉट्स घेतले, ते तुम्ही इथे पाहू शकता.
काल जंजिऱ्यावर जाताना आलं, भयानक गर्दी होती, त्यामुळे आज ना आम्ही थोडंसं लवकर चाललो. लवकर म्हणजे आता फक्त 8 वाजलेले सकाळचे. आणि इथे येण्यापूर्वी आपल्या हॉटेलजवळ चौपाटीला जाऊन आलो. मस्त ड्रोनचे असे शॉर्ट्स भेटलेत ना, तेही तुम्ही नक्कीच पाहाल. आणि आता 8 वाजलेले आहेत, 9 वाजता जी 9, 9:15 वाजता पहिली फेरी निघते. काल ज्या फेरीला गेलो होतो त्या फेरीला ना आम्ही गेलो नाही. जी जुना जो धक्का आहे त्या धक्क्यावर आलो आहोत. खासियत तुम्हाला सांगितली होती, तिथून मोटर बोट जातात आणि इथून ज्या शिडीच्या बोट असतात त्या जातात. आणि त्यामुळे कसं मोटर बोटवर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बसत असाल. या शिडींच्या बोटींचं असं आहे, आज आहेत उद्या कदाचित ते नाही होईल. त्यामुळे जे युनिक आहे ते तुम्ही आताच करून घ्यायला हवं. त्यामुळे आज आम्ही लवकर चाललो आहे आणि तुम्हाला पण हेच सजेस्ट करेन, गर्दीचे दिवस असतील लवकर या. तुमचे फार जास्त चान्सेस असतील की तुम्ही पहिल्या फेरी बोटीने निघून जाल तर तुम्हाला जंजिरा मस्तपैकी फिरता येईल. आता लवकर आलो आहे, थोडं आम्हाला आता वेट करणं भाग आहे इथे, त्यामुळे थोडीशी आता सकाळची पोटपूजा नाश्ता करायचा आहे. हे जय हिंद हॉटेल आहे, तर तुम्हाला हे सजेस्ट करेन, लवकर या, इथे येऊन नाश्ता करा, कारण इथे नाश्ता तुम्हाला अगदी छान भेटेल. आता आमचा नाश्ता आम्ही मिसळ वगैरे ऑर्डर केलेली आहे, तयार होत आहे.
चमचमीत मिसळीवर ताव मारून आम्ही धक्क्यावर शिरतो. इथे पेड पार्किंगची सोयी आहे आणि याच पार्किंग प्लॉटवर काही विक्रेत्यांची दुकानेही आहेत, प्रामुख्याने टोपीवाल्यांची दुकाने. तुम्ही तुमच्यासोबत टोपी घेतली नसेल तर ती इथे नक्कीच विकत घेऊन सोबत ठेवा, कारण मी पुढे सांगेनच.
तिकीट काउंटर अजून ओपन करायचं आहे, तर या धक्क्याने आम्ही जाणार. या शिडाच्या बोट्या इथे दिसतात आपल्याला. पुढे आपल्याला किल्ला दिसतोय आणि तिथून परत आल्यावर मग हा जो धक्का दिसतोय हा जुना धक्का, तर या धक्क्याला बोटी लागतील. मग इथूनच चालत आपल्याला जिथे आपली गाडी वगैरे पार्क केली असेल, वॉकेबलच आहे अगदी 2-3 मिनिटावर, तर आपण त्या पॉईंटला पोचू शकतो. तिकीट काउंटरच्या बाजूलाच असा वेटिंग हॉल पण आहे. गर्दी जास्त असते त्यावेळी मग इथे आराम करू शकतो.
सर्वात आधी आम्ही इथे पोचलो होतो. हळूहळू गर्दी वाढत होती. शिडाच्या बोटी आमच्यासाठी सज्ज होत होत्या. तिकीट काउंटरवर घेतलेले तिकीट सांभाळून ठेवावे, कारण बोटीवर ते परत तपासले जाते.
जेव्हा धक्क्यावरून बोट काढली जाते तर असं वल्लवून बोट थोडीशी बाहेर काढली जाते आणि तुम्हाला पुढे जो खांब दिसतोय त्याला पडदे लागलेले आहेत, तर ते पडदे थोड्या वेळाने खोलतील, कारण वाऱ्याचा अंदाज घ्यावा लागतो की वारा कुठून येतोय, तर त्याप्रमाणे बोट त्या दिशेला नेली जाते आणि त्याप्रमाणे ते पडदे खोलले जातात.
थोड़ी देर के लिए यहाँ पे सुनने का सबों ने, अभी तो फोटो फेशियल हो गया सब सर, अभी थोड़ा यहाँ पे सुनोगे कि किले के बारे में आपको मैं बता रहा हूँ।
आधी इथे किल्ल्यात गाईड सर्व्हिस मिळायची. काही कारणांनी सरकारकडून किल्ल्यात इथल्या स्थानिक गायडिंगवर बंदी घालण्यात आली. आता बोटीवरच एक माणूस तुम्हाला किल्ल्याबाबतची माहिती देतो व त्यासाठी तुम्ही तुमच्या स्वेच्छेने त्यांना पैसे देण्याची मागणी करतो. तसेच ही लोकं बोटीवर चढताना उतरतानाही मदत करतात. त्यासाठी परतीच्या वेळीही ते पैशाची मागणी करतात, पण हो, तेही पैसे तुमच्या खुशीने द्यायचे असतात. पैसे द्यावेच अशी काही त्यांची जबरदस्ती नसते. मगाशी मी टोपी सोबत ठेवायला बोललो होतो, त्याचे कारण हेच की या बोटीने किल्ल्यापर्यंत पोहोचायला 15 ते 20 मिनिटे लागतात. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी एकच दरवाजा आहे. एक एक बोटी दरवाजाच्या तटाला लावून प्रवाशांना उतरवले जाते. ज्यावेळी गर्दी जास्त असते त्यावेळी चढाईला उतराईला भरपूर वेळ जातो. त्यावेळी मग उन्हात बोटीवरच बसून राहणे भाग असते. कधीकधी तर यात 1 ते 2 तास जातात. त्यामुळे डोक्यावर टोपी असेल तर उन्हापासून स्वतःचे संरक्षण करता येते. आणि हो, किल्ल्याच्या आत कोणतेच खाऊ पिऊचे दुकान नाही आहे. किल्ल्यात गोड्या पाण्याच्या काही विहिरी आहेत, पण त्यातले पाणी सर्वांनाच पचत नाही. त्यामुळे बोटीवर स्वार होण्यापूर्वीच आपली सोय करून घेऊन पुढे निघणे. जसजसे आपण किल्ल्याजवळ पोहोचतो तसतसे किल्ल्याच्या मजबूतीचा अंदाज येतो. चारी बाजूने समुद्री लाटांच्या माऱ्यात हा किल्ला आजही मजबूतीने पाय रोवून उभा आहे.
या किल्ल्याला पाहून सर्व शंका दूर होतात की हा किल्ला कसा काय अजिंक्य राहिला असेल. बोटीवरून खाली उतरणे व पुन्हा वर चढणे हाच इथला सर्वात मोठा ॲडव्हेंचर आहे. या प्रयत्नात तुमची समुद्रात आंघोळ होऊ शकते, त्यासाठीची तयारी ठेवा. तुमच्या मौल्यवान वस्तू जसे की मोबाईल व वॉलेट जपून ठेवावेत. प्रवेशद्वाराजवळ शरभ व एक पारशी शिलालेख दिसतो. दरवाजातून आत प्रवेश केल्यावर तिकीट काउंटर दिसेल, जिथे प्रवेश फी घ्यावी लागते.
बोटीतून उतरल्यानंतर जे बोटीतले ड्रायव्हर असतात, जो स्टाफ असतो त्यांचा, ते आपल्याला गाईड करतात की कुठून कसं जायचं आहे ते. तर आम्ही आता तिकीट घेतलेलं आहे इथून. एंट्री तिकीट इथून पर पर्सन 25 रुपये. आणि एंट्री करताच तुम्हाला समोर एक गेट दिसतं आणि उजव्या साईडला एक गेट दिसतं. तर उजव्या साईडच्या गेटने तुम्ही आत येता आणि तिथे पहिल्या बुरुजावर तुम्ही येता आणि पहिल्या बुरुजावर आल्यावर आपल्याला ही कलाल बांगडी तोफ दिसते, जी की या किल्ल्यावरची सगळ्यात मोठी तोफ आहे आणि भारतातली तिसऱ्या नंबरची मोठी तोफ आहे. आणि कलाल बांगडीच्या बाजूला अजून पण दोन तोफ आहेत त्या या. तसं किल्ला पाहायला फार वेळ लागू शकतो, पण ते आपल्याला 45 मिनटंच देतात. त्यामुळे काही जे मेन अट्रॅक्शन्स आहेत तिथले, जे मेन पॉईंट्स आहेत ते बघूनच आपल्याला 45 मिनटात परत त्या बोटीवर परतावं लागतं.
किल्ल्याचा दरवाजा पूर्वेला आहे. शिवाय किल्ल्यापासून जवळचा भूमिखंडही पूर्वेलाच आहे. त्यामुळे सर्वात शक्तिशाली तोफाही आपल्याला त्याच बाजूला दिसतात. किल्ल्याला एकूण 22 बुरुज आहेत आणि प्रत्येक बुरुज तोफांनी सज्ज आहे. किल्ल्यावर एकूण 572 तोफा आहेत आणि हेच मुख्य कारण होते किल्ला अजिंक्य राहण्यामागे. मुरुडमध्ये मी यापूर्वी बऱ्याच वेळा येऊन गेलो होतो, पण जंजिरा पाहण्याचा योग कधी आला नव्हता. जेवढं मी या किल्ल्याबद्दल ऐकलं होतं आणि जशी मी कल्पना केली होती त्याहून हा किल्ला फारच सुंदर आणि मजबूत होता. त्यामुळे हा किल्ला फिरताना एक वेगळीच मौज जाणवत होती.
या किल्ल्यावर दोन मोठ्या विहिरी आहेत. मोठ्या विहिरी म्हणजे अगदी तलावच असल्यासारखं आहे बघा. आणि या दोन्ही विहिरीतलं पाणी हे पिण्यालायक, म्हणजे गोड पाणी आहे. समुद्राच्या मध्ये विहिरी आहेत आणि ते पण गोड्या पाण्याची.
किल्ला पूर्ण 22 एकर परिसरात पसरलेला आहे, त्यामुळे किल्ला पूर्ण पाहायला वेळ लागू शकतो. किल्ल्यात गर्दीचा खोळंबा होऊ नये यासाठी आल्या बोटीने परतावे लागते. त्यांनी आपल्याला 45 मिनिटांचा वेळ दिलेला असतो. त्यासाठी किल्ला एका नजरेत संपूर्ण पाहायचा असेल तर इथे एक ध्वजाची जागा आहे जी की इथे सर्वात उंच आहे आणि इथून किल्ल्याचा 360 व्ह्यू पाहता येतो. हा किल्ला स्वराज्यात कधी आला नाही तरी तो मराठ्यांच्या इतिहासाचा भाग आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांपासून पेशवाईमध्येही हा किल्ला जिंकण्याचे कैकदा प्रयत्न झालेत. या किल्ल्याच्या जन्मापासून तो स्वतंत्र भारतात विलीन होण्यापर्यंत कित्येक ऐतिहासिक घटनांचा हा किल्ला साक्षीदार राहिला आहे. तर चला ऐकूयात इथे आलेल्या काही माहितगार पर्यटकांकडून या किल्ल्याचा इतिहास.
हा किल्ला मुळात आता हे बेट होतं आणि स्थानिक मच्छीमार जे लोक होते त्या ठिकाणी राहायला होते. तर या मच्छीमारांचं वस्ती किती असणार आहे, जेमतेम 200-300 असणार आहे त्या काळी. मग त्यांचा जो नेता होता स्थानिक, त्यांना हा किल्ला बांधलेला होता. ॲक्च्युअली हा मेढेकोटचा भाग होता, त्याला मेढेकोट म्हणतात. किल्ल्याचे गिरिदुर्ग, जलदुर्ग, मेढेकोट, गवारदुर्ग असे प्रकार पडतात. वनदुर्ग एक प्रकार पडतो, तसा मेढेकोट होता. लाकडाचा त्यांनी बांधलेला होता. मात्र येण्या जाण्याला अवघड, स्थानिक कोळी लोकांनाच हा परिसर जास्त उत्तमरित्या माहीत असल्यामुळे त्याचं बऱ्यापैकी साम्राज्य इथं होतं ह्या कोळी लोकांच्यावर. आणि तेव्हा सिद्धी संभूळ, सिद्धी कासिम, सिद्धी म्हणजे कोण, तुमचे आफ्रिकन लोक, हे पहिल्यांदा या ठिकाणी आले. त्यांनी महत्त्व ओळखलं. ॲक्च्युअली ते व्यापारीच होते आणि व्यापाऱ्याच्या निमित्तानं आले आणि त्यांनी बरोबर पिंप आणलेले होते त्यांनी. आणि त्यांनी काय सांगितलं की आश्रय आम्हाला द्या, व्यापाऱ्याला आलो आहे, तेलाचा व्यापार करतोय आम्ही. त्यानं काही पिंप उघडून दाखवले, त्यात तेल होतं आणि बाकीचे ठीक आहे म्हटलं. त्यानं या किल्ल्यामध्ये परमिशन दिले, ठीक आहे तुम्ही मुक्काम करू शकता थांबायला. तर जे पिंप दाखवले त्यामध्ये तेल होते, बाकीचे जे पिंप होते त्या पिंपामध्ये सिद्धी लोक होते, म्हणजे आफ्रिकन लोक, सैनिक कडवे होते ते होते. आणि रात्रीच्या वेळेला ते पिंपातून बाहेर आले आणि त्यांनी या कोळी राजाला कैद केलं, मारण्यात आलं आणि सिद्धींना आपला हा ठिकाणी किल्ला ताब्यामध्ये घेण्यात आलेला होता. या सिद्धी किल्ला आता जसं सरांनी सांगितलं, दोन वेळा तरी आपला प्रयत्न फसलेला होता. पहिल्यांदा महाराजांनी एक सरदार पाठवलेला होता रामजी. त्या रामजीने ते शिड्या पण लावलेल्या होत्या. शिड्या लावायला इथपर्यंत जवळ येणं ही खूप अवघड गोष्ट होती, कारण या तोफा आपण बघतोय जवळ येणं सुद्धा आणि कडक पहारा होता. अशा ती एका रात्री येऊन नावेतून त्यानं त्याला माळा लावणे म्हणतात. माळा लावणे म्हणजे ऐतिहासिक शब्द शिड्या लावणे. तर शिड्या लावलेल्या होत्या, फक्त वाट पाहत होता सैनिक कधी येत आहेत महाराजांचे. मात्र काय झालं कोणास ठाऊक, दुर्दैव म्हणायचं महाराजांचं, सैनिक काय वेळेत आलं नाही, त्याला परत पाठीमागं जावं लागलं असतं. जर तेव्हा आलं असते सैनिक तेव्हा किल्ला महाराजांनी तेव्हा जिंकला असतं. दुसऱ्यांदा प्रयत्न फसला. आपल्याला माहिती आहे महाराजांनी, संभाजी महाराजांनी दगड टाकलेले होते, मात्र मध्यंतरीच काम थांबवावं लागलेलं होतं, कारण डेप्थच एवढी या ठिकाणी आहे की शक्यच नव्हतं ते. पुन्हा त्यांनी कोंडाजी बाबांना पाठवलं. कोंडाजी बाबा वयाने वयस्कर, आदमासे 75 वर्षाच्या पुढचं वय त्यांचं होतं. असा बनाव करण्यात आला की महाराजांचं म्हणजे संभाजी महाराजांचं आणखी कोंडाजी बाबांचं वैर आलेलं आहे, वाद निर्माण झाला आहे, त्यामुळे ते फितूर झालेत, सोडले त्यांना, आणखी ते सिद्धीच्या आश्रयाला आले. सिद्धीने पण त्यांना मानमर्ताप चांगला दिला, लवकरच विश्वासात त्याने घेतले होतं सिद्धीला. आणि खरा प्लॅन काय होता, दारुगोळा कोठार वगैरे एकदम उडवून द्यायचं, तो बुरुज पाडायचा असं ठरण्यात आलेलं होतं. बरोबर काही सैनिक 10-12 सैनिक त्यांच्याबरोबर होते, मात्र सगळे अगदी सिद्धीचे निष्ठावान म्हणून त्यांनी पूर्ण असं ॲपिरन्स आपला दाखवलेला होता. आणि झाले शेवटची घटका जवळ आले, सगळं साहित्य आवरलं, जाऊन फक्त दारुगोळा पेटवायचं तेवढंच काम शिल्लक होतं. मग जाताना निघाले, तेवढ्यात दुर्दैवानं जशी विश्वामित्राची तपस्या मेनकेनं हे केले तसं झालेलं होतं. या कोंडाजीचं शौर्य पाहून एक इथली जी दासी होती त्या कोंडाजी बाबांच्या प्रेमात पडलेले होते, दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. मग ते निघाल्यावर त्यांनी विचारलं तुम्ही चाललाय कुठं? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी चाललोय, मग किल्ला सोडून वगैरे चाललोय. तिनं अक्षरशः पोटात शिरून विचारलं काय काय, तेव्हा त्यांना सांगावं लागलं की असं असं आहे, त्यामुळे मी किल्ला सोडून निघालेलो आहे, लवकरच आता हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात येणार आहे. ठीक आहे म्हणले, ज्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मी. मग ते ठीक आहे म्हणले, आले मी माझे कपडे वगैरे दागिने वगैरे घेऊन येतो म्हणून सांगून निघून गेले. मात्र ती साहित्य वगैरे आणायला गेलीच नाही, ते सिद्धीकडे गेले आणि सिद्धीला संपूर्ण प्लॅन सांगितला. आणि सिद्धीनं कोणाज्यांना पकडलं, बरोबर जे लोक होते 10-12 आपले मराठे त्यांनाही पकडलं, तोफेच्या तोंडी देण्यात आलेलं होतं. छिन्न विच्छिन्न झालेले मृतदेह मुंडकं वगैरे पूर्ण त्या राजापुरीपर्यंत गेलेलं होतं. तर हा किल्ला घेणं खूप अवघड होतं. मग काय करायचं आहे, तरी शिवलंका आपल्याला माहीत आहे, शिवाजी महाराजांनी ठीक आहे पाण्याचं महत्त्व ओळखलेलं होतं, कारण पाण्यात राहून मगरीशी वर घ्यायचं म्हटलं तर आपली ताकद एवढी पाहिजे. कारण एके बाजूला नौदल मुघलांचं होतं, सिद्धींचं होतं, इंग्रज हे तर जन्मजात खलाशीच म्हणायचे होते, त्यामुळे आपलंही नौदल त्याने आरमार उभारलं पाहिजे. शिवाजी महाराज पहिले राजा होते ज्यांनी तब्बल 600 वर्षानंतर आपलं आरमार उभारलेलं होतं आणि बदनूर प्रांत कर्नाटकात तेव्हा सिंधुबंदीचा आदेश होता आपल्या हिंदू धर्मामध्ये. सिंधुबंदी म्हणजे जर तुम्ही समुद्र प्रवास करून दुसऱ्या भागात गेला तर त्याला वाळीत टाकलं जायचं, बहिष्कृत केलं जायचं. अशा अवस्थेत महाराजांनी मोठ्या धाडसाने आरमाराचं महत्त्व ओळखून बदनूर प्रांत जो आहे कर्नाटकात आपला आरमार उभारला आणि तो स्वतः महाराज कर्नाटकात चालून गेलेले होते आणि आपल्या आरमारानं पहिला विजय मिळवलेला होता. सरखेल कान्होजी आंग्रे, सरखेल म्हणजे ज्याला आपण ॲडमिरल म्हणतो, आपल्या नाविक दलाचा प्रमुख कान्होजी आंग्रे वगैरे धुळप असतील, यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेला होता, मात्र हा काय शक्य झालं नाही. म्हणून महाराजांनी सिंधुदुर्ग बांधला आणि संभाजी महाराजांनी सुद्धा दगड टाकण्याचा प्रयत्न केला, जसं आपण पाहिलं तो अयशस्वी झाल्यावर त्यांनी काय केलं, दुसरा किल्ला राजापुरीच्या उरावर दुसरी दंड राजापुरी उभा केली. म्हणून कासा जी आहे ज्याला पद्मदुर्ग म्हणतात, त्याला ॲक्च्युली कासा बेट होतं, कासा किल्ला या नावानं ओळखलं जातं, ज्यालाच आपण पद्मदुर्ग म्हणून ओळखतो. मात्र एवढं आहे या ठिकाणी याचा मुख्य जो उद्देश होता हा व्यापाराचा होता आणि दुसरं जर सर म्हटले तस्करी, ॲक्च्युली तस्करी आणि ते गुलामांचा व्यापार होता. आणि आपल्याला कर्नाटकमध्ये एक प्रांत तुम्हाला आढळतो, त्या ठिकाणी अजून या आफ्रिकन लोकांचं गाव आहे, त्यांना गुलाम म्हणून विकलं जात होतं आणि हे लोक इथून कोकणातूनच पळून गेलेले होते आणि आश्रय त्यांनी कर्नाटकमध्ये घेतलेला होता. संपूर्ण गाव सिद्ध्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं पूर्ण, पण मात्र ते आहेत आपलीच भाषा बोलतायत, संस्कृती आपलीच, मात्र त्या तिकडच्या लोकांना माहिती आहे, आफ्रिकन लोकांना आपले सिद्धी लोक या ठिकाणी आहेत.
दादा, आपले नुरानी बोटवाले, चला.
ठीक आहे, तर हा किल्ला आपण पाहिलाय. धन्यवाद. झालं.
धन्यवाद. आपलं नाव sir?
Sharad Patil. Sharad Patil, धन्यवाद.
Thank you sir.
सिद्धी आफ्रिकन सिद्धीचा किल्ला आहे हा. तीन असलेल्या तोफा महत्वाच्या, एक कलाल बांगडी, दुसरी गायमुख आणि तिसरी चावरी. तिन्ही तोफाचं वैशिष्ट्य एका वेळेला ही तोफ तयार झालेली आहे. जशी आपली बांगडी असते तशा रिंगा आणून जोडलेल्या आहेत. प्रत्येक बुरुजावर किमान 5 तोफ आहेत आणि त्यामुळं हा किल्ला कुणालाही जिंकता आलेला नाही. पुढं पद्मदुर्ग जो किल्ला आहे संभाजी महाराजांनी बांधायचा प्रयत्न केला, अर्धवट रायगडावर आक्रमण झाल्यामुळं अर्धवट सोडून संभाजी महाराज इथून गेले. 15 दिवस जर आपण हा किल्ला लढवत होतो तर या किल्ल्यावर सुद्धा आपलं मराठ्यांचं राज्य आलं असतं. परंतु सिद्धीला औरंगजेबनं मदत केली आणि आपण इथनं मागं जावं म्हणून औरंगजेबनं रायगडावर सैन्य पाठवल्यामुळं महाराजांना ही मोहीम थांबवावी लागली. कोंडाजी बाबा आणि कोंडाजी बाबांच्या टीमनं सुद्धा एक महिना प्रयत्न केला, पण गेटवर आपण जे बघतोय त्यांनी तर प्रयत्न केला, आत आले, पण कोंडाजी बाबा आणि त्यांच्याबरोबरचे असणारे 15 सगळ्यांची मुंडकी तोडण्यात आली. अतिशय क्रूर, निर्घृण, निष्ठुर स्वरूपाची ही सिद्धी. सिद्धी आणि मोगल यामधला फरक लक्षात घ्या. मोगल म्हणजे अकबर किंवा औरंगजेब ही मोगल आली आणि सिद्धी म्हणजे ही आफ्रिकन आली, पूर्ण आफ्रिकन. आणि त्यांचा आणि मोगलांचा काही संबंध नाही. यांचं 5 तालुक्यांच्यावर राज्य होतं. म्हणजे हा जो मुरुड आहे, त्यानंतर इथंच असणारे 5 आणि गुजरातमधले 3 तालुके यांच्यावर त्यांचं राज्य होतं. त्यामुळं या असणाऱ्या किल्ल्याचा जो भाग आहे इथं जे असणारा सिद्धी आहे तो आता एमपीमध्ये तो राहतोय, तो आता भारतीयच आहे, त्यांच्या ताब्यात असणारा आहे. फक्त आता सेंट्रल गव्हर्नमेंटनं ताब्यात घेतलं आहे. इथलं म्युझियम आहे, पण लैला मजनूनी तिथं बोंब केल्यामुळं ते म्युझियम बघता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिंक्य किल्ला आहे, कुणालाही जिंकता आलेला नाही. फाळणीनंतर, भारताच्या फाळणीनंतर 1947 नंतर सरदार वल्लभभाई पटेलांनी हा किल्ला पुरातत्व विभागाकडं दिलेला आहे. सिद्धींचा हा किल्ला आहे. मोगलांचे किल्ले आणि सिद्धीचा किल्ला हा एकमेव आफ्रिकन असलेला, म्हणजे जसे भारतामध्ये डच आले, फ्रेंच आले, पोर्तुगीज आले, तसे हे सिद्धी म्हणजे जसे आपले खेळाडू आहेत का नाही, म्हणजे कुरळ्या केसाचे, ते तसे कुरळ्या केसाचे. आपण भारतीय सगळे गव्हाळ रंगाचे, पण ते कुरळ्या केसाचे होते. त्यांचा व्यापार मसाल्याचे पदार्थ आणायचे आणि त्यावेळची असणारी तस्करी, महिलांची तस्करी या किल्ल्यावरनं चालायची. म्हणून महाराजांनी प्रत्यक्ष 3 वेळा महाराजांनी प्रयत्न केला, अपयश आलं. संभाजी महाराजांनी प्रयत्न केला, पण संभाजी महाराजांना सुद्धा अपयश आल्यावर एक सेतू बांधायचा प्रयत्न केला, डायरेक्ट जमलं नाही. तिकडं शेवटी किल्ला बांधला, कुलाब्याचा किल्ला बांधला आणि याच किल्ल्याच्या सारखा किल्ला म्हणून शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग बांधला.
फार छान सर, तुमचं नाव?
माझं नाव आर्यन खोतसर, आदर्श बालक मंदिर हायस्कूल, इस्लामपूर.
फार छान सर.
राजपुरीपासून पुढे 1 किलोमीटर अंतरावर खोकरी थडगे आहे. 3 थडगे आपण इथे पाहू शकतो, 2 छोटी तर एक मोठी. भारतात इस्लामिक राज्यकर्त्यांची किंवा त्या राजघराण्यातील सदस्यांची थडगी आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहता येतात, ज्यांना टुंब असंही म्हटलं जातं. ताजमहल ही एक असेच थडगे आहे. देशात इतरत्र असलेली थडगी त्यांच्या स्थापत्यशैलीच्या अनुषंगाने भारतीय पर्यटनात सामील आहेत. त्यातलेच हे खोकरी टुंब. भारतीय व अरबी स्थापत्यशैलीत या थडग्यांचे निर्माण झाले आहे. सर्वात मोठी थडगी सिद्धी सुरुल खानाची आहे. 2 लहान थडग्यांपैकी एक सिद्धी कासिमची, ज्याला याकूत खान म्हणूनही ओळखतात, तर दुसरी त्याच्या भावाची म्हणजे खैरत खानाची आहे. मुरुडमधल्या इतर ठिकाणांसारखी गर्दी इथे नसते, पण अतिशय सुंदर ही वास्तू इथे आल्यास नक्कीच भेट देण्यासारखी आहे. इथे फ्री एंट्री आहे, पण आत एक केअरटेकर असतो जो व्हिडिओग्राफीला मनाई करतो, पण हो, फोटोग्राफी तुम्ही इथे करू शकता. मुरुडमध्ये 2 जलदुर्ग आहेत, हीच मुरुडची खासियत. इथे येणारी जंजिरा तर पाहतातच, पण त्या मानाने पद्मदुर्गला क्वचितच भेट जमते. पद्मदुर्ग हा समुद्रात अजूनही आत आहे, त्यामुळे खोल समुद्रात हवामान चांगले असेल तर ही भेट शक्य होते. आम्हालाही सुसाट्याचा वारा सुटला असल्याने जाता नाही आले, तरी पद्मदुर्गसाठीची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.